नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 3 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2950 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2419 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2300 रुपये. पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2300 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,200 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,434 रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 8,120 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8,120 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8,120 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,750 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,010 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5,939 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,580 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,555 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.